तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे मानेवाडी तालुका खटाव येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा दिवाने आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा पण आला आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि दिवाने नक्की कोणत्या गटात पळाले व गटपास झाले की नाही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि विठ्ठल नाना यांचा दिवाण्या एकाच गटात पळाले. मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये सर्जा आणि दिवाण्या पळाले व त्यामध्ये सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत झाली. मित्रांनो, यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि गोविंदाने सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, दिवाण्याची पण गाडी सुंदर पळाली, परंतु मित्रांनो, दिवाण्याची गाडी तोंडालाच फॉल झाल्यामुळं दिवाण्याची सुद्धा गटाला हार झाली आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.